दसरा मेळाव्याला पंकजा मुंडेंनी भगवान गडावर भाषण करूये की न करू या संदर्भात सामान्य जनतेला काय वाटतं हेही पाहूया.
दसरा मेळावा तो व्हायलाच पाहिजे, हे तर 100% खात्री अशी. राजकीय स्वरूप नाही द्यायला पाहिजे त्याला, एवढंच आमचं म्हणणं आहे. बाकी दुसरं काही नाही. समजा त्यांनी बी विरोध नाही करायला पाहिजे शास्त्रीने, याच्यामध्ये विरोध करतात ते, आता त्याला नाविलाजी गोष्ट आहे.
शास्त्रींनी जे केलेलं आहे तर याच्या पाठीमागं आमचा एक बहुजनांचं, एक सर्वसामान्य बहुजनांचं मत आहे की याच्या मागं कुणीतरी बोलता धनी असायला पाहिजे.
कोणीतरी बोलता धनी असायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला याच्या मागे?
वाटतंय ना सर, कोणीतरी बोलता म्हणजे याच्यामध्ये काहीतरी राजकारण आलंय. आजपर्यंत कधी याला अडथळा आला नाही आणि आता काय येतोय? भगवान गडावर मेळा व्हायलाच पाहिजे.
आमचे सगळ्या माणसाचा भगवानगडावर आणि पंकजा ताईवर म्हणजे प्रेम आहे सगळ्याचं, तर तो दसरा मेळावा होऊनच द्यावा, कोणी अडथळा आणू नये, त्याच्यामध्ये कोणी राजकारण करू नये, ही आमची एवढी इच्छा आहे.
पंकजा मुंडेंचा हक्क करणं हा अधिकार आहे, कारण तो काल आजचा मेळावा नाही, हा पहिल्यापासून चालत आलेला दसरा मेळावा आहे. भगवान बाबांनी नारायणगडावर असल्यापासून हा चालू केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचा हट्ट असणं हा अधिकार आहे.
त्यामध्ये 100% राजकारण आहे, कारण राजकारण नसतं तर ह्या गोष्टी पुढं घडल्या नसत्या. आणि महाराजांनी सुद्धा त्यांचं जे आहे त्या पद्धतीने काम करावं. राजकारण हा महाराजाचा विषय नाही आहे.
त्यामुळे रामायण, महाभारत, धर्मसत्ता, राजसत्ता सगळे संस्कृतोद्भव असे शब्द असले तरी सुद्धा राजकारणाचाच एक भाग बनलेल्या ऑडिओ क्लिप्समधले शब्द काही इतके संस्कृतोद्भव आहेत असं दिसत नाहीये.